मी एवढी विसरभोळी होणार म्हणून मला माहीत नव्हतं. हे काय हो तुमचं? हा.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आजच्या व्लॉगला सुरुवात झाली आहे. <laughs> तर सगळ्यात पहिले विसरण्यापासून मी आज एवढा खास दिवस विसरली ना, खरंच यांचा वाढदिवस होता आज आणि मी विसरली. <laughs> म्हणजे कामाकामाच्या ह्याच्यातनं माझ्या म्हणजे बिलकुल लक्षातच नाही की म्हणजे काहीच लक्षात नाही राहिलं. मी शेवटपर्यंत काल रात्री मी शिरा बनवला, 12 वाजेपर्यंत मी जागी होती. मी सकाळपासून लक्षात ठेवलं की यांना विश करणार, यांना विश करणार, पण काय माहिती कसं माझ्या डोक्यातून निघून गेलं तर माहिती नाही. गोड वस्तू बनवून त्यांना असं खाऊ घालून असं विश पण नाही करू शकली मी. मला खूप जास्त असं कसं तरी वाटत होतं. पण जेव्हा मग यांना फोन येणं चालू झाले मग तेव्हा मला लक्षात आलं की यांचा बड्डे आहे म्हणून. तर असो ते सर्व झालं, पण मी आणखीन जास्त महत्त्वाची गोष्ट जी आहे ती विसरली. समोर समोर बघा तुम्ही vlog शेवटपर्यंत बघा, मस्तच असा vlog झालेला आहे हा. तर खूप छान तुम्हाला पण आवडेल. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या सर्वात आधी, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर इथे सकाळी सकाळी करताय मी शान्वीसाठी टिफिन. तर मेथीचे पराठे करायचे होते, कारण सकाळी हे जाणार होते नागपूरला, वाढदिवसाच्या दिवशीसुद्धा यांना काम होतं, तर हे जाणार होते नागपूरला, म्हणून मग दोघांचंही एका दमात झालं पाहिजे म्हणून मग मी इथे शॉर्टकटमध्ये मेथीचे पराठे करण्याचं ठरवलं. तर मला मेथीचे पराठे केले, पहिले सर्वात आधी शान्वीला दिलं. आणि सकाळी सकाळीच गेले होते बाहेर, काहीतरी काम होतं तर शान्वीची तयारी वगैरे करायला मी म्हणजे एकटीच होती आज, तर एकटीला सर्व काही करावं लागलं. आणि बरं झालं की आता शान्वी तिचं ती करायला म्हणजे करू शकते थोडेफार तरी, कपडे वगैरे घालते ती, तिचं ते करते. मी इकडे टिफिन करत होती, ती तिचे कपडे चेंज करत होती. तर मध्ये चालली होती ती, मी तिला पटकन घेऊन गेली, व्हिडिओ चालू आहे म्हटलं चल हो तिकडे.
शान्वीला सोडून आली, कारण हे होते नाही त्याच्यामुळे मला सोडून यावं लागलं तिला आणि सोडायला जावं लागलं. आणि केला मी तिकडून आल्याबरोबर नाश्ता, कारण मला खूप जास्त भूक लागली होती. आत्ताच माझा नाश्ता वगैरे करून झाला. नाश्ता म्हणजे आता हे पराठे होते ना, याच्यातला म्हणजे शानूला दिला टिफिनमध्ये पराठा आणि त्यातलाच उरलेला होता दीड पराठा, तर तो खाऊन घेतला मी सर्वात आधी, कारण की मग कसं कामांना लागून जाते म्हटलं. आणि तर म्हणून मग नाश्ता करून घेतला आणि आता करते मी बाकीचे कामं. हे बघा, आणि मला एक व्हिडिओ जो आहे अनकम्प्लीट ठेवला, तो कंप्लीट करायचा आहे, याचा शॉर्ट व्हिडिओ. तर चला मग आता मी पटकन शॉर्ट व्हिडिओ करून घेते आणि मग नंतर पराठे टाकून घेते, कारण यांना जायचं आहे म्हणून.
तर सर्व कामं वगैरे झाले आणि आंघोळ करून घेतली, देवपूजा पण करून घेतली आणि हे भाजीचं आहे ते ठेवायचं आहे अजूनही <clears throat> ते ठेवायचं आहे. डायनिंगवरचा मी पसारा उचललाच नाही कारण वेळ होणार <laughs> म्हणून पटपट आंघोळ करून घेतली. कारण विहान येणार होता घरी थांबायसाठी, कारण त्याचे आईबाबा गेलेले आहे बाहेर, तर तो जात नव्हता, म्हणजे त्याला न्यायचं नव्हतं तिथे म्हणून ते, तर तो आलेला आहे इथे, त्याच्यामुळे मग मी पटकन आंघोळ करून घेतली. नंतर तो आल्याच्या नंतर होत राहते म्हणलं बाकीचं. आणि आज ना असं तर आज मी खूप मोठी गोष्ट विसरली, कधीच नाही विसरली पण आज विसरली. काल सकाळपासून संध्याकाळपर्यंत लक्षात ठेवलं की यांचा बड्डे आहे तर 12 वाजता विश करायचं, विश करायचं. मला भूक लागली, मी सर्व कामं करत बसली आणि मग मला भूक लागली, त्या नादामध्ये मी यांना बड्डे विश करायला विसरूनच गेली. आणि सकाळी पण माझ्या लक्षातच नाही, बिलकुल नाही, म्हणजे लक्षातच नाही माझ्या. ते मला असं वाटलं त्यांच्या याच्यावरून की हे काय का बरं असे, म्हणजे असे वागत, म्हणजे त्यांचं असं वागण्यातून नाही का, का बरं असे एकदम वेगळेच काही वागत होते रोजच्यापेक्षा नाही का. तर मग नंतर लक्षात आलं, अरे हां, मग त्यांना फोन येणं सुरू झाले ना, तेव्हा मग माझ्या लक्षात आलं की अरे आज 4 तारीख आहे आणि आज यांचा बड्डे आहे, तर विसरली मी. तर <laughs> असो, तर मग मी आता मग नंतर त्यांना मी विश केलं. ते गेले नागपूरला, तर ते गेले नागपूरला आणि मला फोन पण आले की का बरं काय झालं, का बरं तू स्टेटस नाही ठेवलं, काही नाही ठेवलं, ताईंचा वगैरे कॉल आला, काही झालं का तुमच्या दोघांचं, असं तसं भांडण तर नाही झालं तुमच्या दोघांचं, तू स्टेटस का बरं नाही ठेवलं म्हणून. मी म्हटलं काहीच नाही झालं, मला लक्षात नाही राहिलं म्हणून असं असं झालं. तर असो, तो पार्ट वेगळा. आता मी कालपासून तर होती म्हणजे ना बड्डे आहे, बड्डे आहे, बड्डे आहे, पण आता बघू जर जमलंच तर सेलिब्रेट करू, नाहीतर मग उद्या किंवा परवा किंवा मग त्यांच्या सुट्टीच्या दिवशी करू. कारण आज कशी धावपळच आहे आणि आज किती वाजता येणार ते, काय येणार, काही त्यांचं म्हणजे नेमलेलं नाही आहे की आज ते किती वाजेपर्यंत येणार, किती वाजेपर्यंत नाही. म्हणून मी आता तयारीत तर काही राहत नाही, पण जर ॲडजस्ट जर झालं तर बघूच आपण, करू बड्डे सेलिब्रेट त्यांचा, मस्त सरप्राईज देऊ त्यांना. तर असं झालं आहे सर्व. आता पूजा वगैरे झाली माझी, पूजा करून घेतली देवाची, <laughs> पूजा वगैरे करून घेतली आणि आता करते मी इथचं उचल वाचल करून घेते पूर्ण आणि मग करते, मग शिवते ब्लाऊज शिवून घेते, कारण की उद्या द्यायचा आहे त्यांना ब्लाऊज, त्याच्यामुळे मग ते करून घेते मी पटापट. असं झालं.
काय करू काय करू काही समजून नाही राहिलं. म्हणजे कसं सरप्राईज देऊ, छोटंसंच काहीतरी करायचं, छोटंसंच, कारण सध्या तर माझ्याकडून छोटंसंच होणार. मोठं वगैरे मोठं सेलिब्रेशन हे ते असं काही जमणार नाही ते मला सध्या तरी. तर असं छोट्या छोट्या ह्याच्यात पण खुशी म्हणून घ्यावी लागते, जसं मी आधी पण सांगितलेलं आहे. छोट्या छोट्या ह्याच्यातसुद्धा खूप मोठी खुशी असते, तर ती फक्त करता आली पाहिजे. आणि मोबाईल नाही पाहायचा, चल दे पटकन. अरे दे लवकर, दे लवकर. ते सर्व लोक काय म्हणन, विहान मोबाईल पाहते म्हणून, मग मोबाईल पाहते म्हणून विहान, मग काय सांग. विहानला मोबाईल दाखवायचा नाही म्हणून सांगून गेली आहे आई, मोबाईल बघायचा नाही. Okay done done. आई बोट मोड, बोट मोडते का? बोट मोडण्याच्या फिक्रीमध्ये आहे. पक्का इरादा कर लिया तूने? हाँ? मेरी उंगलियां तोड़ेगा तू? मोटू समोसे लाव. <laughs> मोटू <laughs> मोटू समोसे लाओ. नहीं पतलू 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 मोटू के लिए समोसे लाता है ना. पतलू समोसे लाओ, समोसे. <laughs> अयो रामा, <laughs> अयो रामा, मेरी उंगली कैसे कर रहा तू? छोड़ छोड़. तर आता नेऊन देते मी शानवीला ट्युशनमध्ये. ट्युशनची वेळ झाली, त्याच्या स्वतःनी तयारी केली ती, मी थोडी कामात होती म्हणून. पिल्लू शानू, तू पप्पाला विश केला? केलं का? सकाळी तर तिला लक्षात नाही राहिलं, घाईच राहते सकाळची आणि मी पण विसरलीच होती. बघू दे इकडे तयारी कशी केली. बापरे, टिकली वगैरे लावली का? पावडर इकडून जास्त टिकलं ना, पावडर कशाला लावलं बेटा? असे तोंड कोण करते? हे घे पकड आपला मोबाईल. पप्पासाठी काही गिफ्ट नाही घेतलं तू? पप्पाचा बड्डे आहे तर?
नाही.
का बरं?
रात्री करू. काय करशील? गिफ्ट? फक्त
हो, आपण नाही का दुधाला आला तेव्हा आपण नाही का स्ट्रॉबेरी आणू.
स्ट्रॉबेरी फक्त? फक्त स्ट्रॉबेरी नाही होईल का?
स्ट्रॉबेरी मिल्क, स्ट्रॉबेरी टाकायचं, मिल्क टाकायचं, मिक्स केलं, ज्यूस होते.
हो का? ज्यूसच द्यायचं पप्पाला वाढदिवसाच्या दिवशी. <laughs> ठीक आहे, चल मग, चल ट्युशनला वेळ होत आहे. आज चंद्र इतका मस्त दिसत आहे ना, याच्यात माझ्या एक मोबाईलमध्ये क्लिअरिटी नाही येत आहे तेवढी, पण रियालिटीमध्ये इतका मस्त दिसत आहे ना, काय मस्त व्ह्यू आहे खरंच. छान आहे ना शानू?
हो.
शानूच मला सांगत आली, मम्मा चंद्र बघ किती छान दिसतोय आणि त्याच्या जवळच चांदणी आहे, ते दोघंही जवळ आली अशी सांगत आली मला.
बोलत आहे.
मस्तच दिसत आहे.
बोलत आहे.
पण आपला चंद्र तिकडे आहे ना.
कोणता?
पप्पा.
पप्पा तिकडे आहे.
पप्पा.
पप्पा जवळ बोलत आहे, बोलत आहे, बोलत आहे, बोलत आहे, बोलत आहे.
नक्की. मी एवढी विसरभोळी होणार म्हणून मला माहीत नव्हतं. मी यांचा बड्डे तर विसरलीच होती, पण आमची एंगेजमेंट आजच्या दिवशी आमची एंगेजमेंट सुद्धा झाली होती, ते सुद्धा मी विसरली. आता माझ्या लक्षात आलं, देवा. हो, मी एवढी विसरभोळी कशी का, म्हणजे मी माझ्याच ह्याच्यात आहे, मी फक्त फक्त आणि फक्त माझ्याच ह्याच्यात आहे की माझे व्ह्यू किती झाले, सबस्क्रायबर किती झाले. आणि इकडे या. मी तर विश नाही केलं, पण तुमचं विश जे आहे ते यांच्यापर्यंत लेट पोहोचणार, पण जेव्हाही पोहोचणार तेव्हा आम्हाला खूप चांगलं वाटेल. तर भरभरून असं माझ्या आहोंना विश करा. <laughs> आणि हा व्लॉग थोडा लेट होईल, पण कारण माझे ब्लॉग जे आहे ते थोडे लेट राहिले, कारण माझे ब्लॉग खूप म्हणजे दिवसाचे हे झालेले आहे आणि रेग्युलर बरोबर day by day, day by day आले ना तर बरं वाटते. आता मध्येच जर मी हा ब्लॉग टाकून देईन तर मग पाठीमागचं तुम्हाला समजायला नाही, म्हणून मी कंटिन्यू थोडी लेट होईल पण कंटिन्यू चालू देते, कारण आता मी एक एक दिवसाची किंवा दोन दोन दिवसाची अशी गॅप घेत आहे. तर असं आहे, आता मी चालली इथे मार्केटमध्ये आणि शानूला थोडंसं खायचं आहे, म्हणजे शानूनी तिच्या पप्पाला पार्टी मागितलेली आहे. यावेळेस आम्ही थोडंसं काही करू शकत नाही आहे, म्हणजे मी काही करू शकत नाही आहे यांच्यासाठी, तर मी म्हटलं त्यांना तुम्हीच मला काहीतरी पार्टी द्या. तर आम्ही छोटी मोठी अशी छोटीशी अशी त्यांच्याकडून ट्रीट घेत आहे आज. चला मग चलो, जसं आहे त्याच वेशामध्ये चाललेलो आहोत आम्ही, कारण की माझी कमाल वाटत आहे का मी एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी विसरली. कमाल आहे, कमाल कमाल. म्हणजे माझ्या मागे कामांचं प्रेशर इतकं जास्त आहे, शानूसुद्धा आज नाही मला. म्हणजे मी एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी कशी विसरू शकते? जाऊ द्या, जाऊ द्या, आता काही करू शकत नाही. मी का शोधत आहे घरात? घरात का शोधत आहे? काय नाही. बेभान झाल्यासारखं लागत आहे का बा मी कसं. चला चला, जमलंच तर हा vlog कंटिन्यू ठेवणार का मी? नाही ठेवील, नाही तर नाही ठेवील. आणि उद्या हो, आता मी पटकन जाते, नाहीतर आमचे देवळीतले दुकान तर आहेच, लवकरच बंद होऊन जाते.
दुकान बंद होऊन जाईल ना.
करून दे.
पण चॉकलेट फोडून दे.
चलो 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 चलो. आ आ आ आ आ वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
कोणता दर्द?
लसन, लसन दे जा, लसन लसन अद्रक घे जाओ, अद्रक लसन सांबार.
बीन्स त्याच्यातला.
बीन्स. सांबार दे जा.
किती द्यायचं?
एक पाव. मला पाव द्या. क्वांटिटी किती येते, म्हणजे क्वांटिटी किती येते पाव? एक पाव होते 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 होते.
नाही का, चार गाठे येतात.
बीन्स, कोबीचं फूल काका चांगलं आहे ना? वाटाण्याची शेंगा द्या.
चांगला आहे.
कोबी चांगली का?
जनावर नाही ना त्याच्यात?
तणनाशक मारला लागतं.
तणनाशक मारून आम्हाला मारून टाकतं काय? आम्ही गायब होऊन जाऊ, लोक शोधत राहील कुठे गेले. याच्यात वाटाण्याच्या शेंगा आहे. मी सांगतो तुम्हाला कशा कशात काय काय आहे तो.
फुल एवढ्या घेईन का मोठं पाहिजे फुल?
होते होते, घरी आहे ना, घरी पण आहे.
हा.
वाटाण्याच्या शेंगा टाका भरपूर.
बंदी लोक चालले गेले घरी आता.
आ
जास्त नाही पाहिजे वाटाणा शेंगा. किती करत आहे?
द्या अर्धा किलो.
नाही हो, अर्धा किलो.
1 किलो.
लागन ना एवढ्या मोठ्या शेंगा? 2.5 किलोचा भात आहे समजा.
अर्धे अर्धेच धान्य निघते ना.
हो, दिसन का दाणे? दिसन ना वाटाण्याचे?
किती झाले आपले?
150.
50, 25, 25 शेंगा.
50.
अजून का का पाहिजे? गाजर आहे, कांदे कांदे कांदे.
100 रुपये किलो. हा, त्याची 50च्या अर्धा किलो नेल्या ना.
30 रुपये. तेच तर म्हणलं, 50च्याच मिळतील.
हा, 50च्या अर्धा अर्धा किलो थोडी घेईल.
आ मग फ्रोझन वाटाणे घ्या याच्यापेक्षा.
अर्धाच किलो.
याच्यातले दाणे किती निघते आणि किती नाही.
हो.
फ्रोझन वाटाणे घ्या, आहे का नाही? सध्या शेंगा चांगले, बरोबर आहे ना काका? काका बरोबर आहे ना? हां.
ठीक आहे, राहू, आता हे राहू द्या.
<laughs>
ते पाकिट मिळते का नाही?
सांबार द्यायचा ना.
पाकिट मिळते ना हे.
हो हो, तेच तेच फ्रोझनवाले आपल्याला माहिती राहते दाना दाना बरोबर.
कोरडं.
लसूण किती झाला?
समजा.
तर आम्ही घरून निघालो आणि मार्केटमध्ये येईपर्यंत आमचं प्लॅनिंग पण झालं की उद्या बिर्याणी करायची म्हणून. यांचं ठरलं, म्हणजे आमच्या दोघांचं पण ठरलं की उद्या बिर्याणी करायची म्हणून, आमच्यासाठी आणि पूर्ण जे स्टाफ आहे त्यांचा त्यांच्यासाठी. कारण दरवर्षी ते त्यांचा बड्डे सेलिब्रेट करतात तिकडे त्यांच्या ऑफिसमध्ये, तिकडे दवाखान्यामध्ये. पण काही ना काही आपण असं म्हणजे त्यांनी मागच्या वर्षी पण ठरवलं होतं का बिर्याणी द्यायची द्यायची आपण, पण काही कारणामुळे झालं नाही ते करणं. तर मग यावेळेस तर करायचं म्हणून करायचं ठरवलेलं होतं.
हो, बिर्याणीच बनवायची आहे, व्हेज बिर्याणी, व्हेज.
तर आणि वेळेवरचं प्लॅनिंग कधी पण सक्सेस होते, आधीपासून ठरवलेलं कधीच सक्सेस होत नाही.
मटर
तर छान मस्त असं प्लॅनिंग आमचं झालं आणि ते सक्सेस पण झालं.
मटर उद्या सकाळी आणून दिले तरी होऊन जाते. पण एक चक्कर मारून घेऊ डोसा खाऊन झाल्याच्या नंतर.
तर इथे आम्ही सामग्री घ्यायसाठी आलेलो होतो मार्केटमध्ये आणि डोसा खायसाठी, शानूला डोसा खायचा होता म्हणून
यस मार्टकडं इथं भेटन का?
मटर पॅकेट आहे क्या?
डोसा खायसाठी गेलो, पण ते बंडी पण
हो, वाटाणे का पॅकेट आहे?
फ्रोझन फ्रोझन मटर है
बंद झालेली होती.
फ्रोझन वाटाणे पॅकेट.
आणि इथे देवळीत ना एकाच ठिकाणी डोसा मिळते, तर ते बंडी बंद झाली होती आणि तिकडे ना माहीत नाही कशाचा तरी बेकार स्मेल येत होता, तर बाकी काही खायची इच्छा होतच नव्हती.
है.
मग मी बोलली चल मी तुला गरम गरम एका ठिकाणची बेसन भाकर खाऊ घालतो, तुला नक्कीच आवडणार, तर खरंच खूप छान होती.
तसं असं जेवण आणलेलं आहे. म्हणजे आम्ही तिकडे गेलो असतो तर किती रुपये खर्च झाले असते, हे फक्त आणि फक्त 70 रुपयात. आणि क्वांटिटी पण 70 रुपयाच्या मानाने खूप जास्त आहे. हे अर्धी भाकर घेतली मी. इथे बघा भाकरी एवढ्या आहे, 3 भाकरी आहे, छान मस्त निळ्यावर शेकलेल्या भाकर. याला थोडंसं डिकून आहे, तर हे खायच्या आधी झटकून घेईल मी. आणि याच्यात भाजी आहे, याच्यात आलू कोबीची भाजी आहे आणि याच्यात आहे पिठलं, म्हणजे बेसन आमच्याकडलं. तर बेसन, आलू कोबीची भाजी आणि भाकरी गरम गरम आहे मस्त. हे बघा वाफ, हां मस्त असं बघा कशी वाफ जाते, मस्त गरम गरम. तर आता मी मस्त जेवण करून घेते. शानू मजा आली डोसापेक्षा? नाही आली? खाऊन तर बघ, मस्त जेवण आहे ना. काय दीदी? अरे डोसा डोसा काय, आपण तिथे गेलो तर किती गंदा स्मेल येत होता. मग त्याच्यापेक्षा हे छान आहे ना, मस्त. तसंही डोसेवाला बंदच होता. बाकी काही मला काही खाऊशा वाटत नव्हतं, म्हणजे तुला देऊशा वाटत नव्हतं, खाऊ देऊशा वाटत नव्हतं.
मस्त आहे, मस्त मस्त छान मस्त असं जेवण भेटलेलं आहे. 2 मिनटं हे काही पाठीमागून ना लाईट आला की असं चेहरा चमकते. तर मस्तच
मामा
असं जेवण भेटलेलं आहे. आता मस्त जेवण करते मी.
मामा,
हे जेवण करून आले आहे, त्याच्यामुळे मग हे काही जेवणार नाही. तर आम्ही दोघीच जणी आहोत जेवण करायसाठी. मस्त जेवण करून घेते आणि टेस्ट सांगते मी तुम्हाला कशी आहे तो. 2 मिनिटं.
आई आई, तुला सा सा रे रे ग म म प म्हणून दाखवू.
मस्त मस्त, एकच नंबर खरंच.
सा.
बेसन. आता कोबीची भाजी ट्राय करून बघते. म्हणजे घरगुती आहे, मसाले नाही वसाले नाही काही नाही. आता भाजी खाऊन बघते मसाले वसाले आहे का तो. मस्त मस्त जेवण आहे. करत आहे उद्याची तयारी आत्ताच करून ठेवली तर उद्या 12 वाजेपर्यंत पूर्ण होऊन जाईल. आणि यांचा बर्थडे बॉय पा, एकच नंबर दिसत आहे तुम्ही. अहो एकच नंबर दिसत आहे तुम्ही, मस्तच बिलकुल. काय मग उद्या?
उद्या chicken biryani.
Chicken biryani. Chicken biryani नाही आहे, व्हेज बिर्याणी आहे मस्त. तर उद्याची बिर्याणीची रेसिपी करीन मी, शेअर करीन ना, पण त्या दिवशीची नाही झाली पोळ्याची, उद्याची करीन मी. बापरे एवढे आसू येते का हो?
अबे कांदाच तिखट आहे या.
हो का? बिचाऱ्या नवऱ्याला मी रडवलं, वाढदिवसाच्या दिवशी रडवलं मी.
कांदा आहे याचा.
नका रडू, नका रडू, नका रडू, नका रडू, नका रडू, नका रडू.
होऊन जाईल एवढा कांदा. होऊन जाईल एवढा कांदा. हं. एवढा कांदा होऊन जाईल म्हणतो.
नाही होत एवढा कांदा, एवढा कांदा कुठं होते, एवढ्या कांदा नाही होत.
हं.
कुठे चालले तुम्ही?
होऊन जाते एवढा कांदा.
एवढ्या कांदा नाही होत, अजून पाहिजे कांदा, पाहिजे ना. खूप मोठी बिर्याणी आहे. कारण उद्या यांच्या ड्युटीवरचे जेवढे आहे तेवढे सर्वांना हे देणार आहे बिर्याणीची पार्टी. त्याच्यामुळे बिर्याणी तशी मी बनवणार आहे, पार्टी त्यांच्याकडून असणार आहे. तर दरवाजा उघडा आहे का पाठीमागचा? आहे ना. तर आता आम्ही हे सगळं घेऊन बसलेलो आहे. आता किती वाजले? रात्रीचे 11 वाजले. 11, रोज 11-12 असे वाजत आहे झोपायसाठी. तसे तर वाजतातच, पण कामं नाही संपत आहे 12 वाजेपर्यंत. नाहीतर आम्ही 10-10:30 वाजेपर्यंत मोकळून जातो, म्हणजे आराम करायला जातो, मग 12 वाजेपर्यंत झोपून जातो. अरे बाप बाप रे बाप, काय डेंजर.
हे काय हो तुमचं? आ मी म्हणून राहिली हे स्वेटर घालत असन, काही करत असन, तुम्ही ते हे करून राहिले मस्त हेल्मेटच घालून घेतलं तुम्ही. आ मग आम्ही पटापट करून घेतो, मग हेल्मेट काढून घेईन. आणि सुरू आहे आता आमचं हे असं तामझाम. तामझाम झाल्यानंतर भेटते मग तुम्हाला. आता आज तुमचा मित्र भेटला, बरं वाटलं. खूप दिवसानंतर यांचा मित्र भेटला, म्हणजे फोनवर यांचं बोलणंच झालं फक्त. लहानपणीचा, अगदी लहानपणीचा. किती हो, किती? जेव्हा तुम्हाला बोलताही नाही तेव्हा
20 वर्ष, 20 वर्ष होऊन.
नको येऊ तिथे.
मी फक्त 10 वर्षाचा होतो.
अरे 10 वर्ष, 10 वर्षाचा, 10 वर्षाचे होते का तुम्ही? 10 वर्षाचं म्हणजे शानूपेक्षाही मोठा, त्याच्यापेक्षा लहान असेल तुम्ही.
हो.
शानू 7 वर्षाची आहे ना,
शानूपेक्षा मोठे आहे.
मोठे होते म्हणजे 10 वर्ष असून जवळपास. तर 10 वर्ष अगोदरपासूनचा फ्रेंड यांचा, म्हणजे तो म्हणजे त्या माहीतच नाही पडलं म्हणते हे तो तिथून कधी गेला काय गेला काही माहीतच नाही पडलं म्हणते. तर तेव्हाचे हे आत्ता भेटले, 20 वर्षानंतर आत्ता भेटले, म्हणजे बोलणं झालं फोनवर. फेसबुकवरून भेटले का?
हम्म.
फेसबुकवरून भेटले, मग नंबर घेतला आणि बराच वेळ बोलत बसले होते. तर तेव्हापासून किती वाजतापासून, 10:30 वाजतापासून आता वाजलेले आहे 1 वाजला, 1:30 वाजला, किती वाजले हो? हां 12 वाजले. तर 12 वाजले, 2 तास झाले यांच्या डोक्यातून ते म्हणजे गेलंच नाही. ते तेव्हाचे म्हणत आहे, आम्ही इथे भेटलो होतो, मी त्याच्याशिवाय राहत नव्हतो, असं झालं होतं, तसं झालं होतं. त्यांना म्हणजे एक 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 असं आठवत आहे. आणि मेन म्हणजे यांना गिल्ट आहे की तो मी म्हणजे त्यांनी ओळखलं पण यांनी ओळखलंच नाही त्याला. त्यांनी तर ओळखलं, त्यांनी स्वतःहून फोन केला बर्थडे विश करायसाठी, पण यांनी ओळखलं नाही. त्याचं गिल्ट त्यांना, म्हणजे की एवढी खास म्हणजे मैत्री होती यांची ना. आता जेव्हा फोन केला तेव्हा मी बोललो आणि बोलल्याच्या नंतर सर्व काही झालं. आणि आता म्हणताय ते म्हणजे मला बेकार वाटत आहे की मी त्याला ओळखलं नाही बा म्हणून. तर तेव्हापासून ते तोच विचार करत आहे, तेच त्यांना दिवसा आठवत आहे. <laughs> कसं वाटत आहे तुम्हाला? कसं वाटत आहे?
चांगला वाटत आहे.
चांगलं म्हणजे कसं?
वाढदिवसाच्या दिवशी मित्रानं फोन केला तर.
जोरात बोला, कारण फॅनच्या हवेच्यानं आवाजच नाही जात.
वाढदिवसाच्या दिवशी जुन्या मित्रांनी फोन केला तर.
बेस्ट गिफ्ट.
म्हणजे ज्याची अपेक्षाही नव्हती.
अपेक्षाही नव्हती ते भेटून गेलं आज त्यांना. चांगलं आहे मग. मागच्या वेळेस पण यांच्या सर्व मित्रांनी फोन केले होते, व्हिडिओ कॉल चालू होते, कारण एका मित्राचं लग्न होतं, आज ॲनिव्हर्सरी आहे त्यांची. मी विशसुद्धा केलं त्यांना. तर काय विशाल ना, विशाल दादाची, विशाल दादाच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आज. हो ना, आजच ना?
आजच आहे आज.
हां, तर आम्ही मागच्या वर्षी जाणार होतो, पण आमच्या काही कारणामुळे ते लग्नाला जाणं कॅन्सल झालं होतं. पण तेव्हा पण मित्र भेटणार होते त्यांचे, म्हणजे शाळेतले. आणि आज या वर्षी एकदम जुना मित्र भेटला. तर काय त्या दादांचं नाव?
वैभव चिकाटे.
वैभव, वैभव. तर छान वाटलं आणि एकदम ते ते बोलत होते ना फोनवर, मी मग माझ्या लक्षात आलं, मी म्हटलं हरवलेला मित्र भेटला का तुम्हाला? हरवलेलाच मित्र भेटला आहे ना, असंच झालं ना?
हो.
त्याच्यासारखंच झालं. तर खूप चांगलं आणि त्यांची खुशी पाहून मला खूप छान वाटलं. आजच्या व्लॉगला सुद्धा इथेच एंड करते. आणि आजचा माझा vlog तुम्हाला कसा वाटला आहे कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि उद्या आहे स्पेशल बिर्याणी, तर या मस्त बिर्याणी खायला. आणि उद्याच भेटू, उद्या सकाळी सकाळी मस्त सकाळपासून मी vlog स्टार्ट करणार उद्याचा आणि लवकर एंड करणार. <laughs> नाही, लवकर एंड तर नाही करू शकत मी. जाऊ द्या आता, झोपते मी, मस्त झोप येत आहे मला.